Nashikमध्ये बनावट मतदार कार्डांचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी योगेश गांगुर्डे यांनी हा गंभीर आरोप केलाय. एकाच नावानं तीन बनावट मतदार कार्ड असल्याचा आरोप करण्यात आलाय. फोटो एकाच व्यक्तीचा आहे, पण नावं वेगवेगळी आहेत. तर एका मतदार कार्डवरती नाव महिलेचं आहे, तर फोटो मात्र पुरुषाचा आहे. बनावट मतदार कार्डचे पुरावे निवडणूक आयोगाकडे सादर करण्यात येणार आहेत. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना सुद्धा बनावट मतदार कार्ड दाखवलं जाणार आहे.
अ, या ठिकाणी एकाच माणसाचे न- फोटोचे तीन सेशन कार्ड आहे आणि तिघा ठिकाणी त्याचे आडनाव वे- आडनाव बी एक सारखे, एका ठिकाणी आडनाव वेगळे आणि सेशन कार्ड नंबर हा त्यांचा वेगवे वेगवेगळा दिलेला आहे त्याच्यात. म्हणजे हा एक माणूस हा तीन ठिकाणी मतदान करू शकतो. निवडणूक निर्णय अधिकारी काय करतात की मतदार यादीत जो फोटो असेल त्यालाच ते मतदान करू देतात. मग तो, अ, त्याचं, अ, सेक्स, सेक्स जो असतो, लिंग किंवा, अ, पुल्लिंग स्त्रीलिंग हे बघत नाही, पण त्याला मतदान करू शकतो. या हे जे असेल प्रकार हा बोगस मतदानाचा प्रकार असा दिसून येतो आणि या संदर्भात आम्ही ठाकरे, अ, ठाकरे गटाकडनं आंदोलनही छेडणार आहोत.